नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला धक्क्यात धक्के बसत असताना सध्या विदर्भातून आणि मराठवाड्यातून मोठी बातमी समोर आली आहे. यामुळे भाजपच्या पंचेचाळीस प्लस मिशन देखील सर्वात मोठा धक्का बसला आहे. प्लस ट्वेंटी फाईव्ह हे तरी होतील का, हा सध्या भाजपला प्रश्न पडला आहे. नेमकी बातमी काय आहे ते आपण सविस्तर पाहू. उद्धव ठाकरेच्या भर उन्हात सभेमध्ये खुर्च्या पुरेनाशा झाल्यात आणि अमित शहा, नरेंद्र मोदीच्या सभेतून मात्र माणसं निघून चालली आहेत. दोन्ही रिपोर्ट एकाच बातमीत मित्रांनो बघूया. उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. रस्त्यावर रस्त्यामध्ये आणि भर उन्हात सभा होत असताना त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी, तर दुसरीकडे मात्र भाजपच्या मिशन फोर्टी फाईव्ह फेल होताना दिसत आहे. सध्या पाहताय की भाजपच्या वेगवेगळ्या जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावरती आणि मोठ्या नरेंद्र मोदींच्या सभा होत आहेत. मात्र सभेत खुर्च्या रिकाम्या असल्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. दुसरीकडे शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या सभा मात्र अतिशय भर उन्हात प्र प्रचंड गर्दीने संपन्न होत आहेत. लोकांना बसायला खुर्च्या कमी पडत आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या मागे ती सहानुभूतीची लाट महाराष्ट्रात असल्याची चर्चा सगळीकडे पाहायला मिळते. उद्धव ठाकरे यांच्याकडून महाराष्ट्रात खूप मोठी अपेक्षा आहेत, त्यामुळे ही गर्दी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे पुढे जातील की भाजप, नक्की यावरती आपला आपल्या प्रतिक्रिया कळवा. तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.